जय महाराष्ट्र. <laughs> नेहमीच्या प्रणामबीजी मी जय महाराष्ट्र एवढ्या करता म्हणालो की आजचा विषय हा जय महाराष्ट्र म्हणणाऱ्या दोघांच्या संदर्भात आहे. महाराष्ट्रात तीन पक्ष आहेत जे जय महाराष्ट्राने सुरुवात करतात, तिसरा आहे आपल्या एकनाथजींचा. पण आता या दोघांच्या बद्दल बघा, <laughs> गंमत वाटली का नाही तुम्हाला? वाटायला पाहिजे, पण ही गंमत कशी आहे ना, मग काय म्हणतो त्याला, तुमची होते गंमत आणि तुमचा होतो खेळ आणि आमचा जातो जीव, असं ते एक बेडूक आणि त्यांना दगड मारणाऱ्या मुलांची कथा आहे. तसं हे दोघं ज्याला काय म्हणतात त्याला असा एक विचित्र खेळ खेळतायत की ज्याच्यामध्ये मराठी माणसाचा महाराष्ट्रातल्या जीव जातोय असं नाही जरी म्हणणार तरी कासावीस होतोय. हे खरं आहे का की मराठी माणसाला दोन्ही ठाकरे एकत्र यायला हवेत? आहे, याच्यात काही शंका नाही. मग त्यांना यश मिळेल नाही मिळेल, ज्यांनी यावं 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 म्हणून असं अगदी एकत्र यावं म्हणून कंठशोष केला ते खरंच त्यांना मतं देतील का? त्यांनी यावं अशी इच्छा व्यक्त करणारे त्याच्याबद्दल उत्साह दाखवण्यात देखील त्यांना मतदान करण्याचा उत्साह दाखवेल का? वेगळा विषय. पण आत्ता हे दोघं जण एका विचित्र पद्धतीने जे बोलतायत ते चमत्कारिक आहे असं तुमच्या लक्षात येत नाही? काल उद्धवजींच्या पण बैठका झाल्या 2-3 लाईनीने, राजच्या पण झाल्या. सूत्र काय होतं? युती होणार की नाही हा निर्णय तुम्ही पक्षावर सोपवा, पक्ष योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेईल. तुम्ही सर्व जागा लढवायच्या आहेत असं समजून कामाला लागा. सांगितलं ना? अरे उद्धवनी पण ते सांगितलं, राजनी पण त्याच्या यांना सांगितलं. दोघांनीही रहस्यमयरित्या त्यावर कोणतंही भाष्य टाळलं, कोणतंही सूचित करणं टाळलं आणि आपल्या कार्यकर्त्यांना तर मनसेने बंदीच घातली की बोलायचं नाही या विषयावर, माझ्याशिवाय कोणी बोलायचं नाही, मी बोलणार नाही, हे पण राजनी सांगितलं. हे रहस्यमय एकमत या दोघांचं, त्याचा काहीतरी अर्थ तुम्हाला लागतोय का? मी जो अर्थ आधीपासून लावतोय, मला असं वाटतं की इतके दिवस उद्धवची दिशाभूल आणि लोकांची दिशाभूल दोघांची करत होते राज. आता उद्धवही त्या दिशाभूलीत सामील आहेत, तेही आपल्या लोकांची दिशाभूल, लोकांची दिशाभूल करतायत. त्यांनाही कळून चुकलंय की आपली काही युती होऊन लढणार नाही, आपण स्वतंत्रपणे लढणार, आपण लोकांना तयार करूया, पण मराठी माणसाला थोडंसं अंधारात ठेवूया, रहस्यात ठेवूया, थोडंसं गाफील ठेवूया आणि थोडंसं मूर्ख समजूनच त्याला. हां, धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.